नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
भारतीयाची मातृसंस्था दी बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया अर्थात भारतीय बौद्ध महासभा या संस्थेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आणि समता सैनिक दलाचे प्रमुख आदरणीय भीमराव यशवंतराव आंबेडकर, तसेच या संस्थेचे कायदेविषयक सल्लागार आदरणीय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय बौद्ध महासभेचा, बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाचा, समता सैनिक दलाचा
विजय असो. विजय असो. विजय असो.
त्याचप्रमाणे सार्वजनिक बुद्ध जयंतीचे अध्यक्ष आदरणीय भरत टपाल सर आणि कमलाकर सूर्यवंशी सर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. ते मेणबत्ती आणि अगरबत्ती प्रज्वलित करतील. या लवकर. योगदान या विषयावरती 15 मिनिटं आपल्याला मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना सूचना करतोय. आता आपण सर्वांनी सामुदायिक त्रिशरण पंचशिलेमध्ये सहभागी व्हायचं आहे. सर्वांनी हात जोडा. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि.
आज 26 नोव्हेंबर हा भारतीय संविधान दिन संपूर्ण देशात साजरा केला जात आहे. परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर यांनी समता, बंधुता, स्वातंत्र्य आणि या तळागाळातील लोकांना जगण्याचा जो मार्ग दाखवला आणि त्यातून आज आपण या उच्च स्थितीला आलोय. अशा या परिस्थितीला सर्वांनी सामोरे जाऊन हे संविधान कायम सुरू ठेवलं पाहिजे. काही लोक संविधान बदलण्याची भाषा करतात, अशा लोकांना आंबेडकर चळवळ चालू ठेवून त्यांना विरोध केला पाहिजे. खरं तर बाबासाहेबांनी राजकीय जमात बना असं म्हटलेलं होतं, परंतु ते राजकीय जमात न बनण्यापेक्षा आपण वेगळ्याच मार्गाला चाललोय. आपली आंबेडकरी चळवळ चालू ठेवण्यासाठी आंबेडकरी विचार, शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराच्या सर्व बौद्ध उपासक उपासक, मागासवर्गीय, भटके विमुक्त जमात यांनी एकत्र आलं पाहिजे आणि हा संविधानाचं महत्व त्यांना समजावून दिलं पाहिजे. आज खरोखरच एक गोष्ट मला नमूद करायची आहे की 26 नोव्हेंबर हा संविधान दिवस फक्त बौद्ध समाज साजरा केला, ना भटके विमुक्त नाही, ना ओबीसी नाही, ना आदिवासी नाही, ना कोणालाच त्याचं घेणं देणं नाहीये. परंतु संविधानाचे फायदे, बाबासाहेबांनी दिलेल्या आरक्षणाचे फायदे हे सर्व लोक घेतात, परंतु त्यांना बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानाची आठवण नाही, याबद्दल खेद वाटतो. परंतु मला आंबेडकरी जनतेला एकच सांगायचं आहे की आंबेडकर चळवळ चालू ठेवण्यासाठी आता आपल्या तमाम सामाजिक संघटनांनी राजकीय वातावरण तयार करून आपले नेते तयार केले पाहिजे, आपले कार्यकर्ते तयार केले पाहिजे आणि संविधान हे कसं टिकेल याचा विचार केला पाहिजे. आज आपल्या अंबरनाथ शहरामध्ये 1,26,000 लोक बौद्ध आहेत, मागासवर्गीय आहेत, पण फक्त ते भारतीय बौद्ध महासभेला सपोर्ट करायला सुद्धा पुढे येत नाहीत, याचं वाईट वाटतं. यापुढे नाही तर यापुढे सर्वांनी एकत्र यावं एवढेच मी बोलेन. आणि पुन्हा एकदा संविधान दिनाच्या कमलाकर सूर्यवंशी आणि परिवार, अंबरनाथ टाइम्स आणि जय हिंद, जय भीम, जय
आहे दिवस. हा दिवस आपण आनंदाने साजरा करत आहोत, त्याबद्दल तुम्हा सर्वांना आणि मला संधी दिली त्याबद्दल सुद्धा. अशी बाबासाहेबांनी राज्यघटना अशी लिहिली की हे चार पिलर आहेत, म्हणजे भगवान बुद्धाच्या तत्वज्ञानावर आधारित असलेले हे राज्यघटना, संविधान. भारताचे संविधान निर्माते शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर आणि आपल्या या राज्यघटनेला संपूर्ण जगामध्ये महत्व आहे. भारतीय समाजाला आणि भारतीय राज्यघटनेला सगळ्या जगाने सन्मान केलेला आहे, मान दिलेला आहे. आणि भरपूर काही गोष्टी आपल्याला याच्यामध्ये स्त्रियांना सुद्धा, महिलांना बऱ्याच मोठ्या प्रमाणात अधिकार दिलेले आहेत. सर्व प्रकारचे अधिकार आहेत. समता, स्वातंत्र्य, बंधुत्वाचा, समतेचा अधिकार दिलेला आहे. शिक्षण आणि नोकरी सगळ्या अधिकार दिलेले आहेत. व्यवसायाचा अधिकार दिलेले आहेत. तर आपण थोडक्यात माझे 5 मिनिटात मला संपवायचं, म्हणजे आता तुम्हाला नंतर काय सांगायचं आहे, आणखी महत्वाच्या गोष्टी आहेत, काही सांगण्याजोग्या आहेत, पण वेळेअभावी नाही सांगू शकत मी. अशी घटना लिहिली बाबासाहेबांनी कबीरा खडा बाजार में लिया लोखाटी हाथ, जो घर झाले अपना चले हमारे साथ. अर्थ नंतर सांगायला, कबीरा खडा बाजार में मांगे सबकी खैर, ना किसी से दोस्ती ना किसी से बैर. आणि खरोखर बाबासाहेबांनी कुणावरही अन्याय केला नाही किंवा द्वेष केला नाही. जर बाबासाहेबांनी मुसलमान धर्म घेतला असता किंवा ख्रिश्चन धर्म घेतला असता तर तुमची सर्वांची श्रद्धा कुठं राहिली असती? चर्चवर किंवा मस्जिदीवर. हे बाबासाहेबांनी देशावर मोठे उपकार केलेले आहेत. अशा बऱ्याच गोष्टी चांगल्या सांगण्याजोग्या आहेत, परंतु मी इथे माझे 5 मिनिटं संपलेले आहेत आणि तुम्ही हा तर बाबासाहेबांनी त्याच्यामध्ये एक कायदा केलेला आहे. गोहत्या बंदी हा कायद्याने गुन्हा आहे. गोहत्या बंदी हा बुद्धाचा विजय आहे असं बाबासाहेब याच्या भाषणात म्हणतात. गोहत्या बंदीचा कायदा हा बुद्धाचा विजय आहे. तुम्ही सिंह राशीचे आहात, मेष राशीचे नाही. तुम्ही सिंह राशीचे आहात, मेष राशीचे नाही. मेष म्हणजे शेळ्या मेंढ्या. म्हणून आता आपली जी परिस्थिती आहे, म्हणून बुद्धाची आयुष्य ही बलवंताची आयुष्य आहे. बुद्धाची आयुष्य ही बलवंताची आयुष्य आहे. आणि म्हणून मी सर्वांना जय भीम करतो, इथेच थांबतो. जय भीम.
नाही, जय भीम. कोलंबिया विद्यापीठाच्या गेटवर अगदी ठळक अक्षरात लिहिलेलं आहे, शतकातील सर्वोत्तम विद्यार्थी डॉक्टर भीमराव आंबेडकर. स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि सामाजिक न्याय या विचारावर निष्ठा असणाऱ्या आणि हे विचार या देशात रुजू पाहणाऱ्या प्रत्येक भारतीयास, या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या माझ्या सर्व बांधवास, भगिनीस संविधानाच्या गौरव दिनानिमित्त आयोजित या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांस संविधान गौरव दिनाच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. प्रज्ञासूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, प्रज्ञासूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. बंधुडो, मी नेहमी बऱ्याचदा बोलत असताना सांगत असतो, आदरणीय बाबुराव बागुल यांची एक कविता आहे. ते आपल्या कवितेत म्हणतात की आंबेडकरा एवढा मोठा नाही झालास तरी चालेल, आंबेडकरा एवढा मोठा नाही झालास तरी चालेल, पण फक्त आणि फक्त आंबेडकरच होणे आहे तुला. आपल्या बापापरीस मजूर नाही, आपल्या बापापरीस मजूर नाही, आपल्या बापापरीस ऊसतोड कामगार नाही, आपल्या बापापरीस मुख्याध्यापक नाही, वकील नाही, डॉक्टर नाही, इंजिनियर नाही, कलेक्टरही नाही.
आपल्या बापापरीस मजूर नाही, डॉक्टर नाही, वकील नाही, कलेक्टर नाही, इंजिनियर नाही, तर फक्त आणि फक्त आंबेडकरच होणे आहे तुला, तरच या देशामध्ये स्वातंत्र्य, समता आणि बंधुता यावर आधारित समता स्थापन करणे तुला शक्य आहे. तुम्हा आम्हाला लक्षात घेतलं पाहिजे की आपल्या पिढीमध्ये आपल्याला आंबेडकरच जन्माला घालायचा आहे. डॉक्टर वकील होतील, पण बाबासाहेब पुन्हा एकदा तुम्हा आम्हाला जन्माला घालावं लागेल, तरच या देशाचं संविधान आणि इथल्या देशातली स्वातंत्र्य, समता, बंधुता ही विचारमूल्य अबाधित राहायला मदत होईल. बंधूंनो, आपण स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव 75वा वर्ष कालपर्यंत संपून आता 76व्या वर्षात आपण सुरुवात करतो आहोत. या देशामध्ये बाबासाहेबांनी संविधान कशा पद्धतीने लिहिलं थोडक्यात ढगे गुरुजींनी सांगितलं. खरं तर ढगे गुरूंना जास्त वेळ द्यायचा होता, परंतु कडलक सरांचा आग्रह होता की तुम्ही बोला. बंधूंनो, एक लक्षात घ्या, ज्या वेळेला स्वातंत्र्याचा संग्राम सुरू होता, स्वातंत्र्य आंदोलन सुरू होतं, त्यावेळेला दोन विचारधारा या देशामध्ये रांजत होत्या. एक विचारधारा अशी होती की जसं इंग्रजांनी फक्त इथून आहे तसं निघून जावं, इथे थांबू नये, आमचं आम्ही बघून घेऊ. म्हणजे यापूर्वी जसं या देशात पेशवाई होती, बहुजन समाज लाचार गुलाम झालेला होता, तसं तुम्ही जसे इंग्रज आले तसे त्यांनी निघून जावे, आमचा देश कसं चालवायचा आमचा आम्ही बघू. मग आमच्या देशात अनेक धर्म आहेत, आमच्या देशात अनेक विचारधारा आहेत, आमच्या देशात अनेक जातीप्रथा आहेत, आमचा आम्ही बघून घेऊ. म्हणजे त्यावेळेला 10% असणारा शासक वर्ग आणि 90% असणारा गुलाम त्यांना जसाच्या तसा ठेवायचा होता. हा एक विचारधारेचा वर्ग त्यावेळेला नांदत होता. तर त्याच वेळेला इंग्रजी शिक्षणाने, इंग्रजी राजवटीनं शिक्षण सर्वांसाठी खुलं केलं. तुम्हा आम्हाला लिहिता या वाचता यायला लागलं, बोलता यायला लागलं. आमचे बाबासाहेब विलायतेला गेले, त्या ठिकाणी असणारी समानता पाहिली, त्या ठिकाणचं ज्ञान पाहिलं, ज्ञान वाचलं आणि त्याच्यातून बाबासाहेबांच्या मनात विचार आला की समता काय असते, स्वातंत्र्य काय असतं, माझ्या देशामध्ये काय. म्हणजे दुसरी विचारधारा अशी होती की जी इंग्रजी राजवटीनं जे शिक्षण दिलं त्या शिक्षणातून मुक्त होऊ पाहणारी, स्वतंत्र होऊ पाहणारी आणि 10% शासक वर्गाची गुलामी नाकारणारी दुसरी एक व्यवस्था या ठिकाणी नांदत होती. आणि त्यांना हवं होतं खऱ्या अर्थानं मुक्ती स्वातंत्र्य, जे बाबासाहेबांनी संविधानात लागू केलं होतं. या दोन विचारधारेचा संघर्ष होता. म्हणजे एकीकडे 10% शासकांना वाटायचं यांनी गुलामच राहावं आणि 90% सर्व समाजाला वाटायचं की आम्ही स्वतंत्र व्हावं. यावरचा मार्ग शोधणं अत्यंत निकळीचं म्हणजे गरजेचं होतं आणि जिकरीचंही होतं. यावर बाबासाहेबांनी अत्यंत समर्पक असा तोडगा काढला. जगातल्या अनेक संविधानाचा अभ्यास केला. अमेरिका असेल, फ्रान्स असेल, रशिया असेल, ऑस्ट्रिया असेल, जपान असेल, या सर्व संविधानाचा अभ्यास केला. या प्रत्येकामध्ये अत्यंत चांगलं काय आहे, जसं एखादं वस्त्रगाळ चूर्ण करून आपण तुम्ही आम्ही औषध म्हणून घेतो आणि त्याचा आपल्या शरीरावरती अत्यंत चांगला परिणाम होतो, तसं या देशामध्ये अनेक धर्म, अनेक भाषा, अनेक जाती, अनेक पेहराव, अनेक वेश, डोंगर दर्या, कुठेही समानता नाही. कार्नेल विद्यापीठातले प्राध्यापक सर म्हणतात की अरे या देशामध्ये लोकशाही नांदतेच कशी?
का तर इथे लोकशाहीला पूरक असं काहीच नाहीये. ना एकता, ना विषयाची एकता आहे, ना भाषेची एकता आहे. किती भाषा आहेत, किती धर्म आहेत, पण तरी देखील या सर्व विविधांगी असणाऱ्या भारत देशामध्ये एकत्र ठेवण्याचं बाबासाहेबांना जे चॅलेंज होतं ते बाबासाहेबांनी आपल्या संविधानामध्ये तुम्हा आम्हाला अर्पण करून दिलं. आणि आज गेली 76 वर्ष या देशातलं संविधान जे आहे हा देश चालवतो आहे. लक्षात घ्या, त्याला एकमेव कारण म्हणजे प्रज्ञा सूर्याने लिहिलेलं त्या देशाचं खऱ्या अर्थानं संविधान आहे, हे लक्षात घ्या. 1789 रोजी त्या ठिकाणी संविधान अंमलात आलं. 1789 म्हणजे अमेरिका आपल्या पुढे किती होती लक्षात घ्या, 150 ते 200 वर्ष. परंतु त्या ठिकाणी देखील स्त्रियांना मतदानाचा अधिकार नव्हता. आपल्यापेक्षा तिथेही काय वाईट होतं अशातला भाग, म्हणजे खूप चांगलं होतं अशातला भाग नाही. त्या ठिकाणी 1789 पासून तर 1920 पर्यंत त्या स्त्रियांना मतदानाच्या हक्कासाठी लढा द्यावा लागला. मोर्चे काढणं, उपोषण करणं, आंदोलन करणं त्याही महिला करत होत्या, पण आपल्याकडे मात्र काही नाही. ज्या वेळेला बाबासाहेब हिंदू कोड बिल घेऊन या देशाच्या संविधानामध्ये, या देशाच्या याच्यामध्ये बदल करण्याचा प्रयत्न करत होता, पार्लमेंटमध्ये विचार मांडत होते, त्यावेळेला सगळ्यात विरोध जास्त कोणी केला असेल ते हिंदू कोड बिल विरुद्ध आमच्याच महिला भगिनी केला, हे लक्षात घेऊया. त्या महिलांना 1920 पर्यंत मतदानाचा अधिकार मिळाला नाही, पण माझ्या बाबासाहेबांनी, तुमच्या आमच्या बाबासाहेबांनी या देशातील महिलांना कोणतंही उपोषण, कोणतंही आंदोलन, कोणताही मोर्चा न काढता सर्वांना अधिकारशाही देऊन सर्वांना बरोबरीचा दर्जा निर्माण केला. ते आहेत विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. हे आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. काय आम्ही मोर्चा काढला, पण तरी देखील आज आमच्या भगिनी आमच्या भगिनी नाहीत, आमच्या भगिनी आमच्या मुक्तीचा मार्ग कुठेतरी दुसरीकडे शोधतायत. आपल्या मुक्तीचा मार्ग, सर्वोच्च जाहीरनामा जर काय असेल तर भारतीय संविधान आहे. वे ऑफ लाईफ, कसं जगावं, तुम्ही आम्ही कसं जगावं घराच्या बाहेर, घरामध्ये मी काही, माझ्या घरात बुद्ध आणि धम्म असेल, कुणाच्या घरात कुराण असेल, कुणाच्या घरात गीता असेल, मी माझ्या घरामध्ये कसाही वागेल, परंतु घराच्या बाहेर निघाल्यानंतर रस्त्याशी चालणाऱ्या दुसऱ्या माणसाशी मी कसं वागावं हे जर पाहायचं असेल त्यासाठी मला मार्गदर्शन करतं ते म्हणजे भारतीय संविधान. आणि म्हणून संविधानाचं पालन करत असताना, संविधानाचा विचार करत असताना हा वे ऑफ लाईफ आहे, सोशल डॉक्युमेंट आहे, सामाजिक दस्तावेज आहे. हजारो वर्ष पिडलेल्या आणि समान असा अधिकार नसलेल्या बहुजनाला, इतकंच नव्हे तर 140 करोड भारतीयांना समान आणि मुक्तीचा जाहीरनामा जर काय असेल तर ते आहे भारतीय संविधान. हाही आपण कुठेतरी यावेळेला लक्षात घेतलं पाहिजे. एक आणि महत्वाची गोष्ट आपल्याला सांगू इच्छितो. ॲडॉल्फ हिटलरचं नाव आपण ऐकलं असेल, हिटलर.
या हिटलरनं लहानपणी त्याला ज्यू समाजानं अत्यंत छळलं असं म्हटलं जातं. हिटलरला ज्यू समाजानं छळलं. मग अशा वेळेला त्या हिटलरने जेव्हा हुकुमशाह झाला तेव्हा 80 लाख ज्यूची कत्तल केली. 80 लाख ज्यूची कत्तल केली कोणी? हिटलरनं, सत्ता मिळाल्यानंतर, अधिकार मिळाल्यानंतर. परंतु आम्हाला तर आमच्या बाबासाहेबांना शाळेच्या बाहेर बसवलं, जिथं चपला उभ्या ठेवता येत नव्हत्या तिथं बाबासाहेब राहिले. पाण्याच्या मटक्याला हात शिवायचा अधिकार नव्हता आम्हाला, वर्गात बसायचा अधिकार नव्हता, बैलगाडीतून आम्हाला हाकलून दिलं, उतरवून दिलं, माहिती आम्हाला. आम्ही बॅरिस्टर झालो, शाहू महाराजांच्या, सयाजी महाराजांच्या नोकरीत लागलो, तिथं पाणी प्यायचा आम्हाला अधिकार नाही. आमचे बाबासाहेब पनवेलला पाणी पाणी करत तसेच निघून गेले. कमी छळलं का? पण तरी देखील हाच महापुरुष आहे ज्या महापुरुषानं अशा प्रकारे कोणताही बदला घेतलेला नाही. लक्षात घ्या, ते 140 करोड भारतीयांना समान आणि समतेचा अधिकार दिला ते म्हणजे आमचे बाबासाहेब. हे बाबासाहेब आम्हाला समजून घेतले पाहिजे. इथल्या प्रत्येक भारतीयांना हे बाबासाहेब समजून घेतले पाहिजे. बाबासाहेब काय आहेत खऱ्या अर्थानं एक सामाजिक दस्तावेज ज्याला म्हणतो ना तो आहे. सगळ्यांना शिक्षणाचा अधिकार दिला, सगळ्यांना आर्थिक स्वातंत्र्य दिलं, सगळ्यांना धर्माचा अधिकार दिला, बोलण्याचा अधिकार दिला. जो बोलू शकतो तो लिहू शकतो, जो वाचू शकतो, हा सगळा मुक्तीचा अधिकार बाबासाहेबांनी दिला. त्याच वेळेला अजून एक महत्वाची गोष्ट आपल्याला सांगतो. 1942 महायुद्ध चालू आहे, 1939 ते 1945. काही संदर्भ मुद्दा मी आपल्यासाठी सांगतो आहे, भले आपण 10-15 जण काय 20-50 जण असो, पण काही संदर्भ आपण लक्षात घेतले पाहिजेत. 1942 महायुद्धाचा काळ सुरू आहे. त्यावेळेला विन्स्टन चर्चिल हा तिकडचा व्हाईसराय आहे. आणि त्याच वेळेला भारतामध्ये चलेजावची चळवळ सुरू झाली. महत्वाचे काही डॉक्युमेंट्स आहेत त्याच्याबद्दल. ती चलेजावची चळवळ सुरू झाली. चलेजावच्या आंदोलनामध्ये तेव्हा चर्चिल तेव्हाचा हायकमांड एकदम त्याने निर्णय घेतला की इथल्या मग तो पंडित असतील, महात्मा गांधी असतील, राजेंद्र प्रसाद आणि सरदार पटेल या चारही जणाला चलेजावचे आंदोलन चालवतायत यांना अंदमानच्या जेलमध्ये नेऊन टाकायचं. त्याच वेळेला त्या पार्लमेंटचे कौन्सिलचे सदस्य बाबासाहेब होते. सदस्य बाबासाहेब होते, त्याचबरोबर एक सवर्णीय त्या ठिकाणी होते काने नावाचे, परंतु कानेंनी आवाज केला नाही. त्यावेळेला बाबासाहेबांनी या चारही जणांच्या म्हणजे बाजूनं त्या ठिकाणी पार्लमेंटमध्ये आवाज उठवला. बाबासाहेब काय म्हणायचे, चलेजावचं आंदोलन जे आहे हे देशासाठी आहे, देशाच्या मुक्तीसाठी आहे, तो त्यांचा अधिकार आहे, त्यांना तो केला पाहिजे. बाबासाहेबांनी सांगितलं आणि शेवटी चर्चिलला माघार घेऊन त्यांना अहमदनगरच्या जेलमध्ये टाकण्यात आलं. अहमदनगरच्या जेलमध्ये टाकल्यानंतर बाबासाहेबांनी त्यांचं वकीलपत्र घेऊन या चारही जणांना निर्दोष सोडलं. लक्षात घ्या, बाबासाहेबांचं राष्ट्राप्रती योगदान. या गोष्टी कोणी तुम्हाला सांगणार नाहीत, या गोष्टी लपवल्या जातील. संविधान तर माहितीच आम्हाला, परंतु या गोष्टी देखील बाबासाहेबांच्या बद्दल हैदराबादचा मुक्ती संग्रामाचा लढा, हैदराबादच्या मुक्ती संग्राम लढ्यामध्ये बाबासाहेबांनी जो पोलो आंदोलन केलं, पोलो नावाचा शब्द बाबासाहेबांनी त्यावेळेला दिला, कारण हैदराबादचा निजाम तुमच्या आमच्या याच्यामध्ये सामील व्हायला तयार नव्हता. चारी बाजूनी देश आणि मध्येच एक कुठेतरी एक चामखीळ असावी तसा तो हैदराबाद होता. त्यावेळेला बाबासाहेब देखील जेव्हा नेहरू आणि पटेल बाबासाहेबांकडे येतात की जर मी यांच्यावरती सैनिकी कारवाई केली तर हे युनोमध्ये जाईल आणि युनो एका स्वतंत्र देशावरती दुसऱ्या देशाने हल्ला केला म्हणून त्यांच्या आपल्यावर कारवाई करतील. हे जेव्हा बाबासाहेबांनी सांगितलं तेव्हा बाबासाहेबांना त्यांनी विचारलं की याच्यावर दुसरा पर्याय काय? तेव्हा बाबासाहेब त्यांना सांगतात की याच्यावरतीच मिलिटरी कारवाई न करता त्यांना पोलीस कारवाई करा. पोलीस कारवाई करायचं निमित्त दाखवायचं, पण करायचं प्रत्यक्षात मिलिटरी आंदोलन. आणि अवघ्या 7 दिवसामध्ये निजामाला शरण आणून हैदराबाद जो पूर्ण संस्थान आहे ते भारतामध्ये विलीन केले. या गोष्टी आपल्याला लक्षात असल्या पाहिजे.
कारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वभूषण परमपूज्य भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या आदर्शांना सर्वप्रथम पंचांग प्रणाम. स्त्री शिक्षणाचे उद्धारक महात्मा ज्योतिबा फुले, माता सावित्रीबाई फुले, छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, माता जिजाऊ, माता भीमाई, माता रमाई या महामानवांना त्यांच्या त्यागाला आणि कार्याला त्रिवार वंदन. तसेच ज्या संस्थेच्या माध्यमातून धम्माचं कार्य चालतं ती एकमेव मातृत्व संस्था म्हणजे the Buddhist Society of India, अर्थात भारतीय बौद्ध महासभा. या संस्थेच्या राष्ट्रीय संरक्षक आदरणीय मीराताई आंबेडकर, तसेच राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंत आंबेडकर, तसेच राजकीय आणि राष्ट्रीय सल्लागार आदरणीय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर, वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष, तसेच या ठिकाणी उपस्थित असलेले राजकीय, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील मान्यवर, बौद्ध उपासक, उपासिका या सर्वांना मी सविनय जयभीम करतो आणि आजच्या 76व्या संविधान दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
धन्यवाद. आमचे असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.